स्वातंत्र्य दिनानिमित्ताने तिरंगी झेंडे आणि देशभक्तीपर विविध वस्तू बाजारात विक्रीस आले आहे. ठिकठिकाणी वस्तूंच्या दुकाने लागल्याने देशभक्तीपर वातावरणाने बाजारपेठ बहरल्याचे दिसून येत आहे. 15 ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिन गुरुवारी साजरा होणार आहे. चिमुकल्यांसह नागरिकांमध्ये उत्साह दिसून येत आहे. वाहन घरांवर लावण्यासाठी तिरंगी झेंडे यांसह देशभक्तीपर संदेश देणारे बॅज स्टिकर, टॅटू, ब्रेसलेट, अंगठी, तिरंगी फुगे अशा विविध वस्तूंनी बाजारपेठ सजली आहे. मेन रोड, दहीपूल, गाडगे महाराज पुतळा परिसरासह विविध ठिकाणी अशा वस्तू खरेदी विक्रीचे दुकाने लागले आहेत. महागाईमुळे सर्वच वस्तूंच्या किमतीमध्ये सुमारे 10% वाढ झाली आहे. झेंड्यांना अधिक मागणी असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. दुकानावर विक्रीस असलेले तिरंगी झेंडे वातावरणातील वाऱ्याने डोलत फडकत असल्याने जणू आजच स्वातंत्र्य दिन आहे की काय अशा प्रकारचे वातावरण बाजारपेठेत भासत आहे. तर दुसरीकडे अवघ्या 3 दिवसांनी स्वातंत्र्य दिन साजरा होणार असल्याने रविवारी नागरिकांनी अशा प्रकारच्या वस्तू खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी केली होती. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।